आता काय काय लोक अंकरंग साहेब मला म्हणते की हे मंत्री झालं म्हणजे याच्याकडे 100 कोटी असतील, 150 कोटी असतील, कारण लोकांची मानसिकता झाल्या मंत्री झालं की हाणायचं असतं. या मानसिकता झाली. मी कुणाला उसनं पैसा मागायला लागलो मध्यंतरीच्या काळात, मला कठीण काळ आला तर लोक हसायचं, हे बळण मागायला लागलं. या काय काय माझ्याकडे याचे, अहो काय तुमच्याकडे 150-150-200 कोटी कमवलं असतं, अरे तेवढं आलं असतं तर मी काही सोडलं असतं का, हाणलं असतं की, पण ते जमलं नाही ना. आता काय लोक म्हणतात मी सज्जन आहे, तो सज्जन का असतो? तर त्याला दुर्जन बनायला जमतच नाही म्हणून सज्जन आहे. आता मला म्हणतात भाऊ तुम्ही एवढा पैसा का कमवलं नाही? अरे मला जमलंच नाही कमवायला म्हणून मी सज्जन आहे. या जगामध्ये सज्जनाची व्याख्या त्याला जो जमत नाही तो म्हणतो मी सज्जन आहे. काय काय लोक म्हणतात आपण तसलं करत नाही, अरे तुला येतच नाही तर तू करशील कसा, तुला आलं पाहिजे का नाही, बरोबर आहे का नाही? काय काय भजनाला म्हणतात आम्ही काय उगाच गायाला जात नाही, अरे तुला गायाला आलं पाहिजे ना, तू आल्यावर काय गप बसतायस का, बायकोला सुद्धा झोपू देणार नाही एवढं गात बसशील, तुला आलं पाहिजे का नाही? एकदा माय माऊल्या तुम्हाला मी सांगतो, तुम्ही बघा जी मोठी माणसं असतात त्याच्याविषयी आपल्याला कौतुक असतं, कुतूहल असतं. नेहमी आपण त्यांना काय म्हणतो, तुम्ही आमच्या घरला जेवायला या बरं का, ते बी म्हणतं येळ नाही येळ नाही, पुन्हा आपल्याला काय वाटतं त्याला खरंच येळ नाही, तसं नसतं या. ते सुद्धा जेवायला कुणाकडे जायचं त्याचा सुद्धा एक स्टेटस आहे. पण मोठ्याला कधीच खरंच जेवायला वाढू नका, फटक्याला गरीबाला जेवायला वाढा. कारण मी तुम्हाला सांगतो, जबाबदारीनं बोलतो, तुम्ही ज्याला जेवायला ज्या आमदाराला बोलवता त्या आमदारानं कधी तुम्हाला बोलवलं का हो? खरं खरं आई शपथ करून वर कुणीतरी एकानं हात वर करा आणि सांगा मला आमदार जेवायला वर्षाला बोलवतो. पण आपण गावची यात्रा असलं की जातो, साहेब जेवायला आलं पाहिजे, यात्रेला लई माणसं येणार आहेत, ते कधी बोलवते? आमदार घरात याचं म्हणलं की रांगोळी, खासदार घरात याचं म्हणलं की रांगोळी, पंच आरतीनं त्याला ववाळायला घरदार उभा करतो. कवा त्याच्या बायकोनं तुम्हाला ववाळलं? खरं सांगा ववाळलं का? आपण आपलं डिव्हॅल्युएशन आपण आपलंच केलं या, हे बंद करूया. ह्या गड्या म्हणजे मी म्हणत नाही तुम्हाला आवडत असलं तर ववाळा, बाच्या जाग्यावर त्याचाच फोटो लावा, मला काही फरक पडत नाही. आपल्याला काय, शेवटी ज्या ज्या त्याच्या आवडीचा प्रश्न. अहो मी काय काय घरात जातो, खरोखर गिरीश आहे, बाचा फोटो नाही पण फोटो नेत्याचा, आणि वर काय आमचं खंबीर नेतृत्व.
मग मला प्रश्न पडतो, ह्याचा बा खंबीर का ह्यो खंबीर? अरे कसलं खंबीर आलं? मला विचारलं तुमच्या जीवनामध्ये सदाभाऊ सर्वश्रेष्ठ कोण, तर मी सांगेल माझा माय बाप सर्वश्रेष्ठ आहे.